कधी लागेल रे वेड्या तुलाही गोडी अभंगाची.
श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथून निघालेल्या श्री संत निवृत्तीनाथ महाराज पायी दिंडी व पालखी नाशिक जिल्ह्यातून अहमदनगर जिल्ह्याच्या सरहद्दीवरील संगमनेर तालुक्याच्या पारेगाव बुद्रुकच्या अश्विनाथ महाराजांच्या पावनभूमीमध्ये आगमन होताच जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन व पारेगाव बुद्रुक गावच्या ग्रामस्थांनी पालखी सोहळ्याचं उत्स्फूर्तपणे फुलांची उधळण करत अनोख्या पद्धतीने स्वागत केलं आहे. आषाढी एकादशीच्या निमित्तानं श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथून 20 जून रोजी श्री संत निवृत्तीनाथ महाराज पालखी पंढरपूरच्या दिशेने रवाना झाली आहे. सदर पालखीमध्ये डोहीवर तुळस घेऊन महिला भाविक तर गळ्यात टाळ घालून पुरुष भाविक भक्त लाखोंच्या संख्येने सहभागी झाले आहेत. सर्वच भाविक भक्त विठ्ठल नामाचा जय जयकार करत तल्लीन झाले आहेत. अहमदनगर जिल्हा प्रशासनाच्या वतीनं शिर्डीचे अप्पर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर व पारेगाव बुद्रुक ग्रामस्थांच्या वतीनं पारेगावच्या सरपंच संध्याताई गडाख यांच्या वतीनं पालखी सोहळ्याचे भक्तिभावाने स्वागत करण्यात आले. यावेळी माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे, शिर्डीचे अप्पर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर, अहमदनगर जिल्हाधिकारी कार्यालयाचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संभाजी लांगोरे, पालखी सोहळ्याच्या प्रमुख तथा अध्यक्षा कांचनताई जगताप, DYSP Somnath Waghchaure, PI Devidas Dumne, sarpanch doctor Sandhyatai Gadakh, doctor DM Gadakh, वकील त्र्यंबक गडाख, उपसरपंच गणेश गडाख, विठ्ठलराव घोरपडे, अमोल खताळ यांसह विविध क्षेत्रातील पदाधिकारी, भाविक, प्रशासनाचे सर्व पदाधिकारी, पोलीस प्रशासन पालखी सोहळ्याच्या स्वागतासाठी हजर होते. सदर पालखी त्र्यंबकेश्वर, नाशिक, सिन्नर तालुक्यातील विविध गावातून मार्गक्रमण करत पायी दिंडी पालखीचे नाशिक जिल्ह्याच्या सिन्नर तालुक्यातील निराळ या गावातून या पालखीचे अहमदनगर जिल्ह्यात आज बुधवारी सायंकाळी संगमनेर तालुक्यातील पारेगाव बुद्रुक येथील अश्वनाथ महाराजांच्या गडावर टाळ मृदुंगाच्या गजरात 4 वाजेच्या दरम्यान आगमन झाले. अहमदनगर जिल्हा पोलीस प्रशासनाच्या वतीनं DYSP Somnath Waghchaure व पोलीस निरीक्षक देवीदास डुमणे यांच्या वतीनं चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. संध्याकाळच्या वेळी पारेगाव बुद्रुक या ठिकाणी हरिपाठ व महाआरती संपन्न झाली. तदनंतर भाविकांना महाप्रसादाचा लाभ घेतला आहे. यावेळी बोलताना पदाधिकारी यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत.
आज त्र्यंबकेश्वर येथून विश्वसंत श्री निवृत्तीनाथ महाराजांची पालखी अहमदनगर जिल्ह्यामध्ये आगमन होत आहे. पालखीचं अहमदनगर जिल्हा प्रशासनाच्या वतीनं सदर पालखीचं स्वागत करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. उत्सुकता आहे, मोठ्या संख्येनं भाविक या ठिकाणी येत आहेत. वारकरी पण आपल्याला दिसत आहेत येताना. सर्व वारकरी बांधवांचं जिल्हा प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी स्वागत आहे आणि वारकरी बंधू भगिनी, माता भगिनी यांचे कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही. त्यांच्या सर्व सुविधा त्यांना जिल्हा प्रशासनाच्या वतीनं पुरवल्या जातील. मग ते आरोग्यविषयक असू, पाणी किंवा स्वच्छताविषयकचे प्रश्न असू, ते सर्व प्रश्न प्रशासनाच्या वतीनं चांगल्या पद्धतीने हाताळले जातील, सोडवले जातील, यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत. जिल्ह्याचे जिल्हाधिकारी तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी सर्व मुक्कामाच्या ठिकाणी नोडल ऑफिसर, सहाय्यक नोडल ऑफिसर यांच्या नियुक्त्या केलेल्या आहेत आणि त्यांनी सर्व आवश्यक त्या उपाययोजना केलेल्या आहेत आणि या ठिकाणी सर्वांचे प्रशासनाच्या वतीनं पुन्हा एकदा स्वागत.
आषाढी एकादशीच्या निमित्तानं संतश्रेष्ठ निवृत्ती महाराज यांच्या पालखीचं आगमन आता आपल्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये होत आहे. पालखीचं आणि सर्व वारकऱ्यांच्या स्वागतासाठी सर्व प्रशासकीय यंत्रणा असेल, या भागातले पदाधिकारी जे आहेत ते सर्व नागरिक या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर उपस्थित आहेत. आपल्या जिल्ह्यामध्ये पालखीचं आगमन झाल्यानंतर जिल्ह्यातून प्रस्थान होईपर्यंत आवश्यक सर्व सुविधा त्या जिल्हा प्रशासनामार्फत आणि स्थानिक जनतेच्या मार्फत या सर्व वारकरी यांच्यासाठी देण्यात येत आहे. तर आता आपण सर्व स्वागत करूया संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचं.
भाविक भक्तांना मी या ठिकाणी विनंती करतो.
संत श्रेष्ठ श्री
या ठिकाणी जोरदार पावसाच्या आगमनामुळे थोडा वेळ पावसाच्या खंड दिला होता. त्या खंडामुळे या ठिकाणी काही पदार्थात सर्वांना प्रसाद भेटेल याची मी ग्वाही देतो या ठिकाणी. प्रसादाचा कोणीही गावात जाऊ नये.
पायी दिंडी या ठिकाणी आहे.
पावसामुळे पावसात थोडा थांबलेला होता.
तालुक्याच्या सीमेवर पारेगाव येथे त्याचं दरवर्षीप्रमाणे सर्व नागरिक, इथले आमचे सर्व ग्रामस्थ अतिशय उत्साहामध्ये, आनंदामध्ये आणि भक्तीने, भक्तिभावाने या दिंडीचं स्वागत करत असतात. आजही हा स्वागताचा सोहळा इथे होतोय. मलाही भाग्य लाभलं की मी या दिंडीमध्ये सहभागी झालो आणि थोडंसं मला या दिंडीमध्ये सहभागी होता आलं. इथे दरवर्षी सर्वजण पारेगावमध्ये या दिंडीमध्ये सहभागी होत असतात आणि वारकरी संप्रदायाची दिंडी आणि पंढरपूरची वारी हा एक अत्यंत महत्वाचा भाग समजला जातो. आणि आपण बघतोय की लाखो लोक, हजारो लोक या दिंडीमध्ये दरवर्षी सहभागी होतात. त्यामध्ये शेतकरी समाजातल्या आमची माता
वारकऱ्यांनी प्रसाद जर का तयार झाला असेल तर भाविकांपर्यंत पोहोचला ताबडतोब.
अतिशय भक्तिभावाने पाऊले चालती पंढरीची वाट असं म्हणत म्हणत त्या ठिकाणी पंढरीचा जयकार
या ठिकाणी कळप कक्षाजवळ करून गर्दी करण्याचा भाविकांना विनंती आहे.
विचार
या ठिकाणी गरम तेल असल्यामुळे
मी या
या ठिकाणी गरम तेल असल्यामुळे कळप कक्षाजवळ कुणीही गर्दी करू नका.
संत निवृत्तीनाथ महाराज पालखी आज रोजी अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर तालुका हद्दीमध्ये प्रवेश केलेला आहे. वारकऱ्यांचा उत्साह या निमित्ताने आपल्याला सर्वांना दिसून येत आहे. 50,000च्या वरती प्रशासनाच्या वतीनं
आलेल्या सर्व भाविक भक्तांचा या ठिकाणी पुनश्च एकदा आमच्या पारेगाव ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो, त्यांचे आभार मानतो.
या ठिकाणी च्या
आपला नाशिक पदवीधर मतदारसंघाचे माजी आमदार सन्माननीय डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब यांनी सुद्धा या ठिकाणी सदिच्छा भेट दिली, त्याबद्दल त्यांचे सुद्धा पारेगाव बुद्रुक ग्रामस्थांच्या वतीने जाहीर अभिनंदन करतो.
आगमन, त्यांचं निवास आणि या ठिकाणी सर्व काही व्यवस्थित व्हावं, शांततेमध्ये व्हावं या पद्धतीनं काही रोड आपण डायव्हर्ट केलेले आहेत.
आभार मानतो. नाशिक ग्रामीणच्या सर्व पोलीस डिपार्टमेंट मानसी
याशिवाय प्रशासनाच्या ग्रामस्थांच्या
पारेगाव बुद्रुक ग्रामपंचायत समस्या गावाचे पारेगाव बुद्रुक यांच्या वतीने जाहीर आभार मानतो.
याशिवाय वतीनं देखील वीज पुरवठा खंडित होऊ नये या दृष्टीने सुद्धा उपाययोजना केलेल्या आहेत. ओव्हरऑल
अहमदनगर जिल्ह्याचे
सर्व जे काही वारकरी आहेत, भाविक आहेत, यांचं अहमदनगर
यांच्या सुद्धा या ठिकाणी पारेगाव बुद्रुक ग्रामपंचायतीच्या वतीने
आहे आणि या ठिकाणी देवस्थान आहे, हे सर्व काही सुरक्षित आहे या दृष्टीनं प्रशासनाने उपाययोजना केलेली आहे.
महाराजांच्या पालखीचं आगमन आत्ता थोड्या थोड्यात अहमदनगर जिल्ह्यामध्ये होत आहे. पोलीस प्रशासनातर्फे आणि पोलीस विभागामार्फत योग्य तो बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. आज रात्री पालखीचं पारेगाव येथे मुक्काम आहे. त्या अनुषंगाने नाईटचे कर्मचारी, एक PSI आणि 15 कर्मचारी, 5 महिला कर्मचारी, पेट्रोलिंगची गाडी सतर्क पेट्रोलिंग करणार आहे आणि नाशिकहून येणाऱ्या पालखीचं पोलीस प्रशासनाच्या वतीने स्वागत करीत आहे. Thank you.
Nivruttinath महाराजांच्या पालखीचं आगमन होत आहे. जिल्हा प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, आरोग्य विभाग आहे, MSCB विभाग आहे, प्रत्येकजण अगदी तत्परतेनं सेवा देत आहे. पूर्वी पण दिलेली आहे, आज पण देत आहे. लोकसहभाग खूप चांगल्या पद्धतीनं सगळे एकत्र उत्साहाने मोठा उत्सव, वार्षिक उत्सव असाच करून सगळेजण साजरा करत आहे. थोड्याच वेळात आता पालखीचं आगमन होणार आहे आणि सगळेजण इथं मोठ्या संख्येनं उपस्थित आहेत. कलेक्टर साहेब आहेत, पोलीस प्रशासन आहे, सर्वजण.
श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथून निवृत्तीनाथ महाराजांची पालखी या ठिकाणी येत आहे. प्रशासनाच्या वतीने स्वागत झालेच आहे. मी ग्रामस्थांच्या वतीने आणि पारेगाव ग्रामपंचायत वतीने या ठिकाणी स्वागत करतो आणि शुभेच्छा देतो. थांबतो.
त्र्यंबकेश्वर येथील श्री संत निवृत्तीनाथ महाराज यांच्या पालखीचं आगमन आपल्या नगर जिल्ह्यामध्ये पारेगाव बुद्रुक या ठिकाणी होत आहे. प्रशासनाच्या वतीने शिवसाहेब, जिल्हाधिकारी साहेब, पोलीस प्रशासन, सर्व विभाग त्या त्या परीने तत्परतेने या ठिकाणी उपस्थित असून सेवा स्वागतासाठी उपस्थित आहे. या ठिकाणी अनेक वर्षापासून या पालखीचं आगमन होऊन या ठिकाणी आमच्या पारेगाव बुद्रुक येथे मुक्कामी असते. या ठिकाणी साधारण यावर्षी 40 ते 45 हजार भाविक या दिंडीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि खूप मोठा उत्सव दरवर्षी आम्ही हा अनुभवतो. परंतु या वर्षाचं वेगळं वातावरण म्हणजे असं की गेले 3-4 दिवस सतत पाऊस पडतो आणि दुष्काळाचं सावट या दिंडीच्या निमित्ताने, पालखीच्या निमित्ताने सावरलेलं आहे. शेतकऱ्यांमध्ये चैतन्याचे वातावरण निर्माण झाले आहे आणि म्हणून मोठे भाविकांचं स्वागत करण्यासाठी सर्व ग्रामस्थ, सर्व शेतकरी बंधू या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. प्रशासन मोठ्या संख्येने उपस्थित आहे. मी सर्व पालखीमधील सर्व वारकऱ्यांना सर्व पारेगाव बुद्रुक ग्रामपंचायतीच्या वतीने, सर्व ग्रामस्थांच्या वतीने, तसेच पंचक्रोशीतील समस्त शेतकऱ्यांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि त्यांचा पुढील प्रवास हा सुखकर हो, विठ्ठलाच्या चरणी त्यांचे चांगले दर्शन हो असं शुभेच्छा देतो आणि थांबतो.
माणसा असो चूल माती आणि मीठ भाकर, मुखी हरीचे नाम गोड साखर, सोडून दे तू धनाच्या त्या लालसा, जग हे कुणाचे सांग भल्या माणसा. कधी लागेल, कधी लागेल, कधी लागेल, कधी लागेल रे वेड्या तुलाही गोडी अभंगाची, कधी लागेल रे वेड्या तुलाही गोडी अभंगाची, करून घे भक्तीने शुद्धी तुझ्या त्या अंतरंगाची, कधी लागेल रे वेड्या तुलाही गोडी अभंगाची. Thank you.
झाला स्वामी निवृत्ती भेटला, जन्म जरा मरण व्याधी, अवघे तुटे उपाधी, जन्म जरा मरण व्याधी, सहमूल अंकार गेला, निवृत्ती नामे पाहता डोळा, निवृत्ती नामे पाहता डोळा, जन्म जरा मरण व्याधी, एका विनवी जनार्दनी, निवृत्ती नामे झाले पावन, जन्म जरा मरण व्याधी, जन्म जरा मरण व्याधी.